नमस्कार मी रोहिदास ए आर न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत दर्शकोहो रमांजली तरुण मंडळाचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब थोरात यांचा प्रभाग क्रमांक एकमधील भाजप पुरस्कृत सर्व उमेदवारांना जाहीर पाठिंबा येथील कार्यकर्ते भाऊ कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात बोलताना त्यांनी हा जाहीर पाठिंबा दिला तसेच उपस्थित सर्व मतदारांना यांच्या पाठीमागं उभा राहून सर्व भाजप पुरस्कृत उमेदवारांना विजय करण्याचं आव्हान केलं पहा काय म्हणाले ते सर्व महापुरुषांना आज इथे जमलेल्या सर्व माता भगिना व युवा बंधींना व माझा मानाचा जगीम आज आपण इथे जमलेल्या आजची सत्कार मूर्ती आयुष्यमान लखनदादा कांबळे यांच्या वाढदिवसा प्रित्यर्थ आपण इथे सर्व जमलेला आहोत तरी लखन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त रमांजिरी सामाजिक संस्थेच्या वतीनं व बाळासाहेब थोरात मित्र परिवारच्या वतीनं त्यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा त्यांचे बाजू आयुष्य आणि बदलायला जावो व त्यांना आयुष्य लाभो दीर्घ आयुष्य लाभो व त्यांचे उत्तर उत्तर अशीच प्रगती होत राहावं हीच आजच्या मंगल मंगलकामना मंगल कामना व्यक्त करून पुण्याच्या वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा तसेच आजच्या या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक एक चे भाजपाचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मधून माननीय गौतम कसबे साहेब हे आपल्यातून निवडणुकीसाठी हवे आहेत तसेच तसेच प्रभाग क्रमांक एक कनके राजश्री अंबादास प्रभाग क्रमांक काशीद पुनम प्रभाकर व प्रभाग क्रमांक मधून अविनाश महादेव पाटील सर हे चार उमेदवार आहेत चार उमेदवार भारतीय जनता पार्टीकडून आपल्याकडून सभा क्रमांक एक मध्ये सध्या उभारले आहेत ते चारही उमेदवार कशा पद्धतीनं जास्त मताधिक्याने निवडून येतील हे आपल्यावर अवलंबून आहे तरी जास्तीत जास्त या चारही उमेदवारांना भरगत मतांनी आपण निवडून देण्याचा निर्धार म्हणजे बहुतेक सामाजिक संस्थेवरती आपण इथे एक पाठिंबा देऊन असा आहे निश्चय करेल मी तुम्हाला असा शब्द देतो की रमाजीने बघितलं सामाजिक संस्था रामराव आंबेडकर नगर तुमच्या पाठीशी आहे हीच मी बघायचं तो जैन